तो कोणी म्हणतो माझं ऐकत नाही, तर काय ऐकलं नाही हे पण सांगितलं पाहिजे. तर स्पेसिफिक आलं तर डेफिनेटली माझ्यामध्ये त्रुटी असेल तर डेफिनेटली इम्प्रूव्ह करेल. परंतु मला वाटतं की मी कुणाला मुद्दामून अपमान करण्याचा, अरगंट वागण्याचा, अरेरावी करण्याचा काही कारण नाही आहे आणि त्याप्रमाणेच मी काम करत असतो. इथून पुढे माझे जे कामं चाललेले आहेत तेच कामं होतील, नियमानुसार होतील, पब्लिक इंटरेस्टमध्ये होतील.
पण ज्या पद्धतीने महापौरांनी स्व- स्वतः स- पुढाकार घेतला, तर तुम्ही स्वतः पुढाकार घेणार का? तुम्ही आता महापौरांशी बोलणार कसं?
नाही, मी अनेक वेळेस बोललेलो. मी पाठीमागे आपल्याशी चर्चा करताना सांगितलं की पब्लिक इंटरेस्टमध्ये, नवी मुंबई कॉर्पोरेशनच्या इंटरेस्टमध्ये युगो इश्यू बाजूला ठेवून आपण सगळ्या गोष्टी तयार करायला करायला तयार आहोत. त्याच्यामुळे मी स्वतः त्यांना बोलवलं होतं, शाळेतसुद्धा गेलो होतो, तिथं पण चर्चा झालेली होती. त्याच्यामुळं चर्चा करण्याचा प्रश्न येत नाही, चर्चा करतो, करत राहतो, हे कामच आहे माझं. एक्झिक्युटिव्ह चीफ म्हणून, तिथला चीफ कमिशनर म्हणून जे काही सब्जेक्ट कॉर्पोरेशन ठेवायचे असतात ते सब्जेक्ट कॉर्पोरेशनच्या जे बी बॉडीसमोर ठेवले, स्टँडिंगसमोर ठेवलेले आहेत, तिथे त्यांनी डिस्कशन करावं, त्याच्यातून जो काही त्यांना घ्यायचा त्याप्रमाणे घ्यावा. माझं काम मी करत राहणार, मला काहीच अडचण नाही.
पण तुम्ही आता बोलणार त्यांच्याशी?
कुणीही बोलत, तुम्ही बोलता, तुमच्याशी बोलतोय.
पण सर, एक सा- शेवटचा प्रश्न, जसे एकशे वीस कोटीचा मुद्दा काल I B N लोकमतनी ला- लावून धरला होता की हा मु- जे प्रश्न आहे, पंचावन्न प्रस्ताव आहेत जे नगरसेवकांनी अजूनपर्यंत मंजूर केले नाहीत, महासभेमध्ये मंजूर झाले नाहीत, याकरता तुम्ही आता थेट मुख्यमंत्र्यांकडे न जाता, हा प्रस्ताव न पाठवता तुम्ही अं, महासभेशी म्हणजे नगरसेवकांशी बोलून तुम्ही मार्ग सोडवाल?
नाही, त्याच्यामध्ये जे कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे, नव्वद दिवस जर जीबीनी ठराव पास नाही केले किंवा डिसिजन घेतला नाही तर तो शासनाकडे पास होऊन आपल्याला कारवाई करता येते. ज्या प्रकरणाचे नव्वद दिवस झाले ते शासनाकडे मी ऑलरेडी पाठवले आहेत. पुढच्या काही दिवसात त्याच्यावरती निर्णय येईल, त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल.